आता ह्या बाळाला तुम्ही डॉक्टर काय म्हणले होते दवाखान्यात नेल्यावर?
पंप चालू ठेवा आणि परत तिला त्याला 5-6 वर्ष तर हे असं होणारच म्हणले होते हो. ते भीती.
5-6 वर्ष होणार, 5-6 वर्ष असं होणार म्हणले होते का?
हा, म्हणजे त्याला त्याचं कसं म्हणजे एक काय तर म्हणजे अंगातलं त्याच्या शरीरातलं त्याला अजून प्रतिकारशक्ती नाही, कमी आहे, थोडं जर सांभाळावंच लागतंय. ते लय टेन्शन आलं आम्हाला.
हां. मग तुम्ही चालू करून किती दिवस झालं त्याला?
हा, मग म्हणूनच तुम्हाला 15-20 दिवस झाले की मस्त चांगलं व्यवस्थित लय फरक पडलाय बरं का, खोटं बोलत नाही, लय फरक पडलाय.
15 दिवसामध्ये आता त्याला काय काय बदल वाटतो तुम्हाला?
बदल म्हणजे त्याच्यात जेवणाचा फरक पडला, खेळतय असं म्हणजे लवकर उठतंय.
हं, हं.
आणि एक मत तर ते ह्याचं एक दिलं बघा ठेमचं, त्याच्यासाठी त्याचं बुद्धी खूप छान वाढली आहे बरं का त्याचं.
हं. सर्दी?
सर्दी तर कमी झालं त्याचं, नाक तवाच बंद झालं. तिसऱ्या दिवशी तर नाक बंद झालं गळायचं.
आता अजिबात नाही का?
नाही नाही नाही.
आणि दमा?
नाही नाही, ते पण नाही, काहीच नाही आहे.
पंप किती दिवसाला घेते आता? किती दिवसाला घेते पंप?
पंपच नाही, बंदच केला मी.
ते मागत नाही पोरगं पंप पाहिजे ते म्हणून काय मग?
हे नाही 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 नाही, अजिबात नाही. कशाला सर्दी नाही, खोकला नाही, कशाला द्यायचं आता.
खोकलाही बंद झाला का पूर्ण?
हा.
Okay, okay, okay.
हा, कमी झालंय सगळं त्याचं, काहीच नाही, म्हणजे व्यवस्थित झालंय ना, अगदी व्यवस्थित.
आता एवढं पाऊस आहे, वातावरण पाऊस आहे, किचकिच आहे, एवढं घाण आहे, पण त्याला थंडी बिंडी काय म्हणजे सर्दी बिर्दी काय नाही?
आहे ना. आणि डॉक्टरनी एक तुम्हाला सांगायचं, केळी खाऊ नको म्हटलं तर केळीवर त्याचं लय जीव होतं.
हां.
मग आता एक 4-5 दिवस झाले केळी बी खाऊ घातलं बघा त्याला.
मग सर्दी नाही का केळी खाल्ल्यावर?
नाही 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 नाही, खोटं बोलायचं नाही.
खोकला, खोकला?
हे नाही नाही.
Okay, okay, okay.
हा, झालं म्हणजे तुमचं लय आभार मानतो आम्ही.
नाही, नाही मॅडम, हीच आशीर्वाद आहे मॅडम.
<laughs>
मी काय म्हणतो माहिती आहे का? ही चांगलं व्हावं फक्त, दुसरं काय नाही.
नाही नाही, खूप छान झाले बरं का, खोटं बोलायचं नाही.
मी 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 तुम्हाला काय म्हणलं मॅडम, तुम्हाला काय म्हणलं? मी तुम्हाला जास्त दिवस सांगितलं होतं रिझल्ट यायला. तुम्ही 4-5 दिवसात रिझल्ट आला का सांगितलं.
तुम्ही काय म्हणलो मला, फक्त तुमचं कधी दवाखान्याला नेतो तुम्हाला आठवता आठवणार तुम्ही असं म्हणलं होतं ना, तसं झालंय ते.
खरं खोटं सांगा तुम्ही.
खरंय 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 म्हणले की मी पोरला.
आता तुम्हाला दवाखान्यात न्यायची पाळी येणार नाही यापुढे तुम्हाला.
नाही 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 हो बाबा, तुमचं तोंडात साखर पडो आम्ही म्हणूनच मी पटकन हे केले. मला कसं तुम्ही 6 महिने म्हणलो ना, 6 महिन्यापेक्षा एक महिना जास्त चालू ठेवते त्याचं सगळं एकदा क्लिअर होऊन जाऊ दे.
<laughs> पण तुम्हाला मी काय म्हणलं, 15 दिवस लागेल म्हणलं रिझल्ट यायला, महिना लागेल म्हणलं, पण तुम्हाला 8 दिवसामध्ये रिझल्ट आला त्याचा.
8 दिवसात आलं आलं बरं का, आलं.
हं. मला महत्वाचं आहे, दुसरं काय नाही.
नाही नाही बाई, छान झालं लेकराचं बघा, समाधान आहे. खूप खोटं कशाला बोलायचं.
हो, हो. ठीक आहे मॅडम, चालतंय.
हाय समाधान.
Okay madam, okay.
हो चालतंय. हो हो.